चला आज मस्त असा कोबी आणि पालकचा पराठा बनवूयात. तुम्ही कधी खाल्ला आहे का? नसेल खाल्ला तर चला रेसिपी पाहूयात. रेशमाज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. इथं मी अर्ध्यातला अर्धा इतका कोबी घेतलेला आहे, कारण मला फक्त दोन मुलींसाठी बनवायचा आहे हा पराठा. असा मस्त किसणीने किसून घ्यायचा आणि बारीक चिरलेला पालक एक मुठभर मस्त असा घालून घ्यायचा, अगदी बारीक चिरून. याच्यामध्ये मीठ घालायचं, मीठ सगळीकडे व्यवस्थित लावून घ्यायचं आहे आपल्याला. या कोबीला हाताने अगदी मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. कोबी आणि पालक हे दोन्हीही अतिशय उत्कृष्टरित्या बारीक केलेले असायला हवेत. आता पालक घालून झालेला आहे, चला मीठ टाकून घेऊयात. टाकून आता चांगलं मिक्स करून घेणार आहे मी, असं हातानेच व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून झाल्यानंतर झाकण ठेवायचं आणि पंधरा ते वीस मिनिटासाठी हे मिश्रण बाजूला ठेवायचं आहे. फक्त मीठ घातलेलं आहे यात. या मिठामुळे आपल्या कोबीला छान पाणी सुटेल आणि कोबी जेव्हा कॉटनच्या कपड्यामध्ये घेऊन आपण गाळू तेव्हा त्याच्यातलं पाणी पूर्णपणे निघून गेलेलं असेल आणि आपल्याला ड्राय असं मिश्रण भेटेल आणि आपल्या पिठामधून बाहेर येणार नाही ते. चला तर मग झाकून ठेवूयात हे मिश्रण सगळं व्यवस्थित. झाकून ठेवल्यामुळे पाणी रिलीज होईल. दहा ते पंधरा मिनटं हे मिश्रण छान झाकून ठेवलेलं आहे मी. दहा ते पंधरा मिनिटानंतर असं झाकण उघडून पाहायचं, थोडंसं पाणी सुटलेलं आहे आपल्या कोबीला आणि पालकला. एक बाउल घेतलेला आहे, याच्या खाली बाउलच्या खाली आता बाउल ठेवून घ्यायचं. याच्यावरती एक पांढरा शुभ्र असा छान कपडा, सुती कपडा घ्यायचा आहे, जेणेकरून आपल्या या कोबीतलं सगळं पाणी निंतळून खाली जाईल. आता पांढरा कपडा घातल्यानंतर मी वरून असं कोबीचं आणि पालकचं मिश्रण घालून घेणार आहे आणि हा कपडा उचलून मस्त असा चारी बाजूने गुंडाळून पाणी गाळून घेणार आहे याच्यामधलं. आता हे पाणी आल खाली आहे ते आपण फेकून नाही देणार आहोत, पीठ मळताना किंवा सूप वगैरे करताना त्याच्यामध्ये घालून घेणार आहोत. आता चारी बाजूने कपडा उचलून घ्यायचा असा आणि पाणी गाळून घ्यायचं. जसं की आपण जेव्हा श्रीखंड बनवताना चारी बाजूनी कपडा उचलून घेतो तसंच घ्यायचं आहे आणि यातलं सगळं पाणी आपल्याला नितळून घ्यायचं आहे. असं सगळं पाणी काढून घ्यायचं, दाबून दाबून होता होईल एवढं सगळं पाणी काढायचं. यामुळे आपला पराठा पराठ्यामध्ये मिश्रण हे घातल्यानंतर आपला पराठा फुटणार नाही. अगदी व्यवस्थित दाबून असं मस्त काढून घ्या. एवढं पाणी निघालेलं आहे याच्यामधून. आता पाहू शकता तुम्ही बाउलमध्ये किती छान ड्राय मिश्रण आपल्याला मिळालेलं आहे असं. आता यामध्ये मसाला ॲड करून घेऊया. चाट मसाला घातलेला आहे मी, एक अर्धा टीस्पून इतका घालणार आहे. मीठ इथं अंदाजानुसारच घालायचं आहे, चेक करून. जास्त मीठ झालं तर मग पराठे खारट होण्याची शक्यता असते, त्यामुळे आपण पहिल्यांदाही मीठ घातलेलं आहे या मिश्रणामध्ये. आता चाट मसाला घालून झाल्यासाठी घालून झाल्यानंतर तिखट घालायचं आहे, लाल तिखट थोडंसं. तिखट घालून झाल्यानंतर एक अर्धा लिंबू घातला आहे टेस्टसाठी.
जेणेकरून आपल्या पराठ्याची टेस्ट अतिशय उत्कृष्ट आणि भन्नाट अशी लागेल. आता अजून तुम्हाला काही मसाले यामध्ये ॲड करायचे असतील तर घालू शकता. मी मीठ चेक करून घातलेलं आहे. मीठ जास्त होईल आधीगर मिश्रण खाऊन पाहायचं, जर मीठ कमी असेल तरच ॲड करायचं आहे. माझ्या मिश्रणाला खूप कमी मीठ लागत होतं म्हणून मी घातलेलं आहे. आता लाल तिखट घातलेलं आहे थोडंसं, हळद घातलेली आहे थोडीशी. आता हे सगळे मसाले यामध्ये अगदी व्यवस्थित हाताने मिक्स करून घ्यायचे आहे, जेणेकरून आपल्या मिश्रणाला हे मसाले व्यवस्थित लागले जातील. असे मिक्स करून घ्यायचे. आता मसाले मिक्स करून झाल्यानंतर मी पोळपाट लाटणं घेतलेलं आहे. आता कणिक मळली होती, आपण नेहमी चपात्याला जशी कणिक मळतो तशीच मळून घ्यायची आहे. एक गोळा घ्यायचा त्याचा आणि असं खोलगट आपण पुरणपोळीचं सारण भरतो तसंच हे भरून घ्यायचं आहे अगदी व्यवस्थित. आपल्याला हवं तेवढं सारण यामध्ये बसलं जातं, कारण आपलं सारण बऱ्यापैकी ड्राय झालेलं आहे. फक्त आपण पराठे करताना मीठ घालायचं आहे. जर अगोदरच मीठ घालून ठेवलं तर या मिश्रणाला पाणी सुटेल आणि मग पराठे फुटले जातील. असा व्यवस्थित गोल करून मस्त उंडा बनवून घ्यायचा आहे आणि चारी बाजूनी व्यवस्थित लाटून घ्यायचा आहे हा उंडा. आता पाहू शकता किती छान असा हा पराठा हलक्या हाताने अगदी व्यवस्थित लाटून घ्यायचा आहे. बिलकुल आपलं सारण बाहेर येत नाही आहे, कारण ते ड्राय झालेलं आहे, पाहू शकता तुम्ही. असं दोन्ही बाजूनी आलटून पलटून मस्त असं लाटून घेऊयात. अगदी पातळसर, हवा तेवढा पातळ आपल्याला पराठा होतो. असं पीठ लावून लावून छान लाटून घ्यायचा. आता पराठा लाटून झाल्यानंतर बाजूला मी तवा गरम करत ठेवलेला आहे. पराठा हा बारीक गॅसवरतीच व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे आपल्याला, मोठ्या गॅसवरती पराठे भाजायचे नाहीत. आता तव्यामध्ये पराठा टाकून घेतलेला आहे मी असा. आता दोन्ही बाजूनी बारीक गॅसवरती आपल्याला पराठे भाजून घ्यायचे आहेत, जेणेकरून आपले पराठे छान असे कुरकुरीत आणि क्रंची होतील. पराठाही बनवून घेणार आहे. आणि असा पराठा भाजून घेतलेला आहे मी. आतमध्ये दाखवते स्टफिंग किती मस्त आणि भरपूर भरलेला आहे. थोडंसं तोडून दाखवलं मी तुम्हाला. आता या वाटीमध्ये आपण दही घेतलेला आहे. अतिशय भन्नाट असा पराठा आपला रेडी आहे. तुम्हीही असे पराठे करून मुलांना द्या, अतिशय रुचकर आणि टेस्टी होतात. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.